Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं अतिवृष्टीग्रस्त भागातील पाहणी दौरा संपन्न झाला. यात सहभागी ज्येष्ठ काँग्रेस नेत्यांनी शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यवतमाळ जिल्ह्यात 15 दिवसात दोनदा मुख्यमंत्री आले, परंतु शेतकऱ्यांना मदत न मिळाल्याबद्दल त्यांनी रोष व्यक्त केला. काँग्रेस नेत्यांनी शेतकऱ्यांना तातडीनं 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी अशी मागणी सरकारकडे केली आहे. काँग्रेस पक्षाच्या समितीत ज्येष्ठ काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे, आमदार बाळासाहेब मांगुळकर, तातुजी देशमुख, अशोकराव बोबडे यांच्यासह शिवाजी सवनेकर आणि वनमाला राठोड प्रामुख्यानं उपस्थित होते. या समितीनं महागाव तालुक्यातील दहीसावळी, राहूर, टेंभी, शिरफुली, फुलसावंगी या गावांना आणि आर्णी तालुक्यातील कवठा बाजार, राणी, धानोरा या गावांना भेटी दिल्या. तसंच शेतकरी आत्महत्येग्रस्त पीडित कुटुंबियांना देखील भेट दिली. तर कुटुंबियांच्या डोळ्यातील अश्रू आणि वेदना पाहून काँग्रेसच्या वतीनं त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शैक्षणिक शुल्क आणि मदतीचं आश्वासन देण्यात आलं. तर शेतकऱ्यांना तत्काळ मदत द्यावी अशी मागणी शासनाकडे करण्यात आली. तुटपुंजी मदत न करता सरसकट 50,000 रुपये हेक्टरी मदत कोणतीही अट न घालता तत्काळ द्यावी अशी मागणी ज्येष्ठ काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांनी केली.
की आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी त्या ठिकाणी मदत दिली पाहिजे आणि ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, नदीकाठच्या शेतामध्ये संपूर्णपणे त्या ठिकाणचा गाळच नाही तर संपूर्ण एक एक दोन दोन तीन तीन फूट त्या ठिकाणी जमिनी वाहून गेलेल्या आहेत, अशा जमिनी तात्काळ दुरुस्त होणार नाहीत, मोठ्या प्रमाणामध्ये खर्च आहेत. त्यामुळे 1 लाखापासून तर 5 लाखापर्यंत त्या ठिकाणची परिस्थिती पाहून दगड उघडे पडलेले आहेत, पूर्ण दगड शेतामध्ये येऊन पडलेले आहेत, मुरुम शेतामध्ये येऊन पडलेले आहेत, वाळू शेतामध्ये येऊन पडलेली आहेत आणि ही जमीन दुरुस्त होण्याकरता बरेच काळ लागणार आहे आणि त्याकरता त्या शेतकऱ्याने काय करावं हा फार मोठा विवंचनेचा प्रश्न आहे. थोडी थिडकी मदत देऊन कुठेही त्या ठिकाणी पानाला तोंडाला पानं त्या ठिकाणी पुसण्याची प्रक्रिया करू नये.